तुमचं नाव न घेता तुमच्यावर इनडायरेक्टली टोला लगावलाय की ते म्हणाले की वाघाची काळजी करणारा वार जे आहे ते नसल्यामुळे आता वाघाचे मृत्यू होत आहे असं ते.
नाही, मला माहीत नाही, पण वाघाचे मृत्यू जर जास्त होत आहे असं म्हटलं तर त्याला रेशोमध्ये बघितलं पाहिजे. जेव्हा मी वनमंत्री झालो तेव्हा एकशे बारा वाघ होते. जेव्हा मी खातं सोडलं तेव्हा दोन वर्षाच्या वरील आणि दोन वर्षाच्या आत असे सहाशेच्या वरती वाघ होते. आता एकशे बारा वाघ असताना समजा वर्षाला दहा वाघाचा मृत्यू असेल तर आता वाघाच्या मृत्यूची संख्या नैसर्गिक रीतीनेच वाढणार आहे. कारण एका वाघाचं साधारणतः जर आपण जीवनचक्र बघितलं तर ते बारा वर्षे ते पंधरा वर्ष आहे. आणि म्हणून आपल्याला आकड्यात जर गेलं तर कधी कधी असं वाटतं की जास्त संख्या झाली. पण एक गोष्ट खरी आहे की वाघांची संख्या वाढते आहे, जंगलाचं क्षेत्र तसंच आहे, बारा बाय बारा स्क्वेअर किलोमीटरचं साधारणतः क्षेत्र त्यांना लागतं. आणि मग अशा प्रसंगात हा मुद्दा निश्चित आहे की एकशे बाराचे सहाशे वाघ झाल्यावर मग या संदर्भामध्ये मृत्यूची संख्या इन फाईट हा सुद्धा मुद्दा आहे. म्हणजे ते वाघ दुसऱ्या वाघाच्या परिक्षेत्रामध्ये जेव्हा जातात तर मग इनफाईट होते, तेही मृत्यू वाढले आहेत. मला वाटतं की एकंदरीतच याचा विचार जो आहे तो आपण स्थानांतरित करण्याचा विचार केला होता. आणि तुम्हालाही माहीत आहे की नवेगाव नागझिरामध्ये आपण दोन वाघीण सोडल्या. सह्याद्रीचा प्रस्ताव केंद्राकडे तसाच प्रलंबित आहे. केंद्राने सुद्धा आता वेगाने यावर निर्णय करणं गरजेचं आहे. आपण मधात ओरिसाला वाघीण दिल्या. सध्या तर आपल्या सरकारचं धोरण आहे वाघ पाहिजे का वाघ, आणि म्हणून मग देशामध्ये ज्या राज्यांना वाघ हवे आहे त्यांना आपण देतो. मधात राजस्थानमधूनही चार वाघिणीची मागणी आली होती. आता त्या संदर्भात पुढे काय झालं मला माहीत नाही.
अ, सर, बोगस अ, पीक विमा किंवा अर्जामुळे ब- एक रुपया पीक विमा समिती अ, बंद करावा अशी अ, पीक विमा समितीच्या अध्यक्षांनी मागणी केली आहे, काय सांगाल?
नाही, एक रुपयाच्या पीक पीक विम्याने बोगस पीक विमा येतं असं म्हणणं काही योग्य नाही आहे. साधारणतः शेतकऱ्यांचे पंधराशे एक्कावन्न कोटी रुपयाचा पीक विमा आपण भरतो आणि पीक विम्याच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोणतीही कंपनी ही ऐंशी टक्क्यापर्यंत नुकसान भरपाई असेल तर आपल्या आपला हिस्सा कमी होतो. पण शं एकशे दहा एकशे वीस टक्क्यानंतर तर सारेच पैसे आपण देतो आणि अर्धा अर्धा हिस्सा आहे. तर मला वाटतं की शेतकऱ्यांना खरं तर आज आव आवश्यकता आहे मिशन जय किसानची. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की या क्षेत्राकडे जर आपण गंभीरकडे लक्ष दिलं नाही आणि शेतकऱ्यांच्या मुलांनी शेती करणं हे जर सोडून दिलं तर तुम्हाला सोनं इम्पोर्ट करण्यासाठी जेवढे पैसे लागत आहेत ना, त्याच्यापेक्षा दहा हजार पट अन्न धान्य इम्पोर्ट करण्यासाठी लागतील. तुम्हाला सोनं इम्पोर्ट करणं महत्त्वाचं नाही, पण अन्नधान्य इम्पोर्ट करणं म्हणजे पूर्णपणे आपण नापास झालो असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून या अगोदर आपण बघितलं, आपल्याला मिळू आणावा लागला. ही काही लाजिरवाणी गोष्ट होती. एकोणीसशे छप्पन सत्तावन्नमध्ये आपल्याला अन्नधान्य आयात करावं लागलं. आजही जगामध्ये दहा एक्सपोर्ट करणाऱ्या देशामध्ये आपलं नावच नाही आहे. आणि म्हणून आपल्याला अतिशय काळजीपूर्वक मिशन जय किसान करण्याची आवश्यकता आहे. आणि मिशन जय किसान करताना कोणताही निर्णय हा घाईघाईनी धरसोडीच्या वृत्तीने करता कामा नये. उद्या शेतकऱ्यांना चार पैसे जास्त जात आहे म्हणून काही लोकांच्या पोटात दुखायचं का? शेवटी चुका कुठं होत नाही. आता उद्या कोणी म्हटलं की या विभाग विभागामध्ये करप्शन आहे म्हणून विभागच बंद करून टाका, असं होतं का? तुम्ही एक रुपयाच्या पीक विम्यामध्ये एखाद्या गावात एखाद्या ठिकाणी जर गैरप्रकार झाले असतील तर त्याला कडक शिक्षा करा. हा काही मार्ग नाही आहे की सर्व पीक विमा हा विषयच बंद करायचा. मला वाटतं की हे योग्य होणार नाही. आणि आता तर काळजीपूर्वक आपल्याला शेती या क्षेत्रात काम करावं लागेल. मी काही गावांमध्ये जेव्हा भेटी देतो तेव्हा लक्षात येत आहे की भविष्यामध्ये अन्यथा या देशाच्या अन्नधान्य निर्मितीमध्ये अंधाराशिवाय काही शिल्लक राहणार नाही.
हो, अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी काल कोर्टाने जे आहे ते पोलिसांना दोषी ठरवलं. त्यावरून आज जितेंद्र आव्हाड यांनी टीका केलेली आहे की कुठेतरी न्यायव्यवस्थेने परभणीचे सूर्यवंशी असतील आणि अक्षय शिंदे असतील यांची हत्या केली आहे असा आरोप त्यांच्यावर झाला.
म्हणजे असं आहे, कोर्टाने याला काय दोषी ठरवलं हे मला माहीत नाही. जे महाविकास आघाडीचे लोक होते त्यांनीच बदलापूरच्या घटनेमध्ये जाऊन आरोपीला फाशी द्या, आरोपीला शिक्षा द्या, आणि ही काय आता दुटप्पी भूमिका घेत आहे. म्हणजे राजकारण कोणत्या स्तरावर गेलं हे बघितलं पाहिजे. आता एन्काउंटर आहे की नाही हे तर कोर्ट बघेल, पण यांची भूमिका ही मात्र क्षणोक्षणी बदलत असते हे मात्र तुम्ही आम्ही बघितलं आहे.
हो, पर्यावरण विभागाकडनं जे आहे ते प्लास्टिक विक्रेत्यांवर कारवाई करण्यात जे छोटे असतात, मात्र मोठे जे विक्रेते असतात त्यांच्यावर कुठेतरी कारवाई होताना दिसून येत नाही. त्यामुळे कुठेतरी छोटे मासे प्रशासनाकडनं पकडले जातात, मग मोठ्या माशांना जिथे सोडल्या जातात असे.
नाही, खरं तर मग अशा संदर्भामध्ये आपल्याला पर्याय द्यावा लागतो. कोणत्याही गोष्टीचा पर्याय न देता आता रविवारच्या बाजाराच्या दिवशी आम्ही कापडी पिशव्या वाटल्यात, मी स्वतः बाजारात गेलो. आता पर्याय द्यावा लागेल. आम्ही जेव्हा तीन दिवसीय International Conference on Climate Change केलं, त्याच्यामध्ये हाच मुद्दा होता की प्रदूषण आहे, पर्यावरणाचं रक्षण करायचं आहे, पण त्याला सोपी, सहज, स्वस्त पर्याय द्यावे लागतील. आणि आत्ता तीन दिवसीय कॉन्फरन्स घेतली, आता भविष्यातली देशव्यापी एक कॉन्फरन्स आम्ही घेणार आहोत की ज्यामध्ये जे रिसर्च करणारे लोक आहेत त्यांना पुढाकार द्यावाच लागेल, कारण शेवटी पर्याय स्वीकारल्याशिवाय पुढे कसं जाता येईल.
ठीक आहे, thank you.
Thank you.
एक प्रश्न घेऊ का?
अरे
मी N D N D T V join केलं.
अरे वा,
घ्या, एक प्रश्न घ्या. नाराजी असल्याचं बोललं जात आहे. नाशिक असेल, रायगड असेल, या ठिकाणचं पालकमंत्रीपद रद्द करण्यात आलं. बोललं जात आहे की शिंदे कुठेतरी नाराज होते, त्यामुळे दिल्लीतून जे आहे ते आदेश आल्याचं बोललं जातं.
नाही, एखादी इच्छा व्यक्त केली म्हणजे नाराजी आहे असं म्हणणं मला वाटतं की समर्पक नाही. शेवटी या महायुतीचा महत्त्वाचा भाग असणारे एकनाथ शिंदे व त्यांचा पक्ष आहे, त्यांच्याही काही कार्यकर्त्यांसाठी, स्वतःच्या आमदारांसाठी काही इच्छा व्यक्त करणं हे गैर आहे असं मानणाऱ्यापैकी मी नाही.
हॅलो. हां, हो हो चालेल.
सध्या माननीय मुख्यमंत्री महोदय हे दावोसला गेले आहे आणि दावोसवरून आल्यावर या संदर्भातला निर्णय स्वतः मुख्यमंत्री महोदय, स्वतः उपमुख्यमंत्री महोदय आणि आमचे मंत्री व प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी हे एकमेकाच्या संमतीने, सहमतीने आणि चर्चेतून निश्चित करतील. पण नाराज आहे असं म्हणणं मला वाटतं की हा शब्द योग्य नाही अशा कोणत्याही गोष्टीच्या संदर्भामध्ये मत मांडताना.
भाऊ, दुसरं पंकजा ताई काल नागपूर आल्या होत्या, त्यांनी नागपूरला येताना बोललं असं बोललं की मला जालन्याचं पालकमंत्रीपद मिळाले, मात्र बीडचं जर मिळालं असतं तर अधिक आनंद झाला असता. त्यामुळे देखील कुठेतरी नाराजी दिसून येते.
नाही, मी पुन्हा सांगतोय, त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त करणं काही गैर आहे का? त्यांनाही वाटलं की माझ्या जिल्ह्याच्या विकासामध्ये बीडचा स्पीड पकडण्यासाठी त्यांनी इच्छा व्यक्त केली तर ती गैर आहे, नाराज आहे, आता नाराजीपोटी आता काहीतरी अघटित घटना घडणार आहे असं जे कपोकल्पित चित्र तयार केलं जातं ते मग वाटतं गैर आहे. आता त्या तिच्या कन्या आहे आणि बीडच्या प्रगतीचा स्पीड व्हावा म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केली.
बोगस
काल शरद पवार असतील, उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जवळपास दीड तास चर्चा रंगली. कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे अशी चर्चा होती, मात्र त्यांनी काल म्हटले की कुठलीही नाराजी नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत.
आनंद आहे, मकर संक्रांतीचा उत्सव आहे, महाविकास आघाडी ही टिकावी, महाविकास आघाडी संपावी असं आम्हाला कधीच वाटत नाही. शेवटी लोकशाहीमध्ये विरोधक सुद्धा असणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि विरोधक म्हणजे जसं निंदकाचे घर असावे शेजारी तसं विरोधकाचेही घर असावं शेजारी, ज्यातून या लोकशाहीमध्ये जनतेच्या हिताचा निर्णय करताना, योग्य पद्धतीने निर्णय करताना त्यांच्याही अनुभवाचा फायदा होतो.
हो, वाघाचे मृत्यू होत आहे, त्यावरून काल विजय वडेट्टीवार यांनी नाव न घेता तुमच्यावर इनडायरेक्टली टोला लगावलाय की ते म्हणाले की वाघाची काळजी करणारा वार जे आहे ते नसल्यामुळे आता वाघाचे मृत्यू होत आहे असं ते.
एक
नाही, मला माहीत नाही, पण वाघाचे मृत्यू जर जास्त होत आहे असं म्हटलं तर त्याला रेशोमध्ये बघितलं पाहिजे. जेव्हा मी वनमंत्री झालो तेव्हा एकशे बारा वाघ होते. जेव्हा मी खातं सोडलं तेव्हा दोन वर्षाच्या वरील आणि दोन वर्षाच्या आत असे सहाशेच्या वरती वाघ होते. आता एकशे बारा वाघ असताना समजा वर्षाला दहा वाघाचा मृत्यू असेल तर आता वाघाच्या मृत्यूची संख्या नैसर्गिक रीतीनेच वाढणार आहे. कारण एका वाघाचं साधारणतः जर आपण जीवनचक्र बघितलं तर ते बारा वर्षे ते पंधरा वर्ष आहे. आणि म्हणून आपल्याला आकड्यात जर गेलं तर कधी कधी असं वाटतं की जास्त संख्या झाली. पण एक गोष्ट खरी आहे की वाघांची संख्या वाढते आहे, जंगलाचं क्षेत्र तसंच आहे, बारा बाय बारा स्क्वेअर किलोमीटरचं साधारणतः क्षेत्र त्यांना लागतं. आणि मग अशा प्रसंगात हा मुद्दा निश्चित आहे की एकशे बाराचे सहाशे वाघ झाल्यावर मग.